नमस्कार. राज्याच्या राजकारणात आणि राज्यातील कोट्यवधी महिलांच्या बँक खात्यात थेट परिणाम घडवणाऱ्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल आज एक अत्यंत मोठी आणि निर्णायक बातमी समोर आली आहे. तुम्ही या योजनेचा लाभार्थी असाल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी केवळ महत्त्वाचा नाही, तर तुमच्या चेहऱ्यावर नक्कीच आनंद घेऊन येणार आहे. गेल्या काही दिवसांपासून योजनेतील नियमांमुळे, पडताळणीमुळे आणि पैशांच्या अनिश्चिततेमुळे मनात असलेली धाकधूक, शंका आणि प्रतीक्षा आज एका मोठ्या घोषणेने संपुष्टात येणार आहे. लाडक्या बहिणींसाठी डबल धमाका. होय, तुम्ही अगदी बरोबर ऐकलं. महायुती सरकारने राज्यातील आपल्या लाडक्या भगिनींना एकाच वेळी दोन मोठ्या, खूप मोठ्या आनंदाच्या बातम्या दिल्या आहेत. या दोन घोषणांनी केवळ योजनेचं स्वरूप बदलणार नाही, तर यापुढे तुमचा मासिक सन्मान निधी किती असेल याची देखील दिशा ठरवली जाणार आहे. पहिली सर्वात मोठी आणि अत्यंत दिलासादायक बातमी म्हणजे गेल्या काही महिन्यांपासून सुरू असलेली ई केवायसी प्रक्रियेला सरकारने पूर्णपणे थांबवलं आहे. ही प्रक्रिया अशी होती ज्यामुळे लाखो महिलांना योजनेतून बाहेर पडावे लागण्याची भीती होती, त्यांच्यावर अपात्रतेची तलवार लटकत होती. पण आता सरकारने मोठा निर्णय घेत या प्रक्रियेला तुर्तास ब्रेक लावलेला आहे. हा ब्रेक का लावला, या निर्णयामागे राजकीय गणित काय आहे, याचा थेट फायदा तुम्हाला कसा होणार, या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आपण पाहणार आहोत. आणि दुसरी आनंदाची बातमी, तुमचा ऑक्टोबर महिन्याचा हप्ता जो पंधरा तारखेपर्यंत जमा होण्याची अपेक्षा होती, पण तांत्रिक किंवा प्रशासकीय कारणांमुळे थांबला होता. सरकारने आता घोषणा केली आहे की हा हप्ता लवकरच तुमच्या खात्यात जमा होणार आहे. दिवाळीनंतर लगेचच पुढील आठवड्यात हा लाभ वितरित केला जाईल. पण इथेच खरा ट्विस्ट आहे. हा हप्ता तुम्हाला नेहमीप्रमाणे पंधराशे रुपयांचा मिळणार की विधानसभा निवडणुकीत सरकारने दिलेले एकवीसशे रुपयांचे वचन पूर्ण होणार? तुमच्या खात्यात पंधराशे रुपये येणार की एकवीसशे रुपये? बघा, येणाऱ्या निवडणुका आणि सध्याचं राजकीय वातावरण पाहता पडद्याआड नेमकं चाललंय काय, याबाबतची सर्व एक्सक्लुझिव्ह माहिती आज आम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचवत आहोत. त्यामुळे तुमच्या मनात सन्मान निधीत वाढ होणार की नाही आणि ही वाढ होणार असेल तर ती कधीपासून लागू होणार, या प्रश्नांची अचूक उत्तरे या व्हिडिओमध्ये आम्ही देणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ही योजना, हा पैसा, हे राजकीय निर्णय कसे एकमेकांशी जोडलेले आहेत याचा संपूर्ण आणि सविस्तर उलगडा आता आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया त्या पहिल्या मोठ्या निर्णयापासून, ई केवायसी ब्रेक. सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची ई केवायसी म्हणजेच इलेक्ट्रॉनिक नो your customer प्रक्रिया तुर्तास थांबवली आहे. ही प्रक्रिया का सुरू करण्यात आली होती, तर योजनेत पारदर्शकता आणण्यासाठी. विधानसभा निवडणुकीच्या घाईत ही योजना सुरू झाली तेव्हा अनेक अपात्र लोकांनी, अगदी सरकारी कर्मचारी, पेन्शनधारक आणि चुकीची माहिती देणाऱ्यांनीही लाभ घेतला. हा गैरवापर थांबवण्यासाठी सरकारने आधार क्रमांकाद्वारे पडताळणी आणि उत्पन्नाची मर्यादा तपासायला सुरुवात केली. आकडे सांगतात की या पडताळणीमध्ये जवळपास पन्नास ते सत्तर लाख महिला अपात्र ठरण्याची शक्यता होती. पण सरकारने अचानक या प्रक्रियेला पूर्णविराम का दिला, याचे सरळ आणि स्पष्ट उत्तर आहे. याचं सरळ आणि स्पष्ट उत्तर आहे, राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका अगदी तोंडावर आहेत. ई केवायसीमुळे लाखो महिलांना अपात्र ठरवून योजनेतून वगळले गेले असते तर त्यांच्या सरकार विरोधी तीव्र नाराजी पसरली असती. विधानसभा निवडणुकीत ज्या महिला मतदारांनी महायुतीला भरभरून पाठिंबा दिला, त्याच महिलांची नाराजी स्थानिक निवडणुकीत परवडणारी नाही, हे महायुतीने वेळीच ओळखले. निवडणुकीच्या काळात अशा मोठ्या जनसमूहाची नाराजी म्हणजे थेट मतांवर परिणाम. त्यामुळे प्रशासकीय पारदर्शकतेपेक्षा निवडणुकीतील यश अधिक महत्त्वाचे मानून सरकारने हा ब्रेक घेतला आहे. हा निर्णय केवळ तात्पुरता दिलासा देण्यासाठी असून निवडणुका पार पडल्यानंतर पुन्हा ही पडताळणी सुरू होण्याची शक्यता आहे. पण तुर्तास योजनेतून वगळल्या जाण्याची भीती बाळगणाऱ्या महिलांसाठी ही मोठी आणि आनंदाची बातमी आहे. ई केवायसीचा ब्रेक ही एक बाजू झाली. दुसरी बाजू आहे तुमचा सन्मान निधीची, म्हणजे हप्त्याची. ऑक्टोबर महिन्याचा जो लाभ थांबला होता तो आता दिवाळी पार पडताच पुढील आठवड्यात वितरित करण्याची घोषणा सरकारने केली आहे. यासाठी शासन निर्णय देखील पुढील चार ते पाच दिवसात अपेक्षित आहे. पण प्रश्न हा आहे की हा हप्ता पंधराशे रुपयांचा असेल की एकवीसशे रुपयांचा? विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुतीने आपल्या संकल्प पत्रात स्पष्टपणे आश्वासन दिले होते की सरकार पुन्हा सत्तेत आल्यास लाडकी बहीण योजनेतील रक्कम पंधराशे रुपयांवरून वाढवून टप्प्याटप्प्याने एकवीसशे रुपये केली जाईल. सरकार स्थापन होऊन अनेक महिने उलटले तरीही एकवीसशे रुपयांची घोषणा झालेली नाही. यावर विरोधकांनी सातत्याने टीका केली, तर सरकारने वारंवार योग्य वेळ आणि राज्याची आर्थिक क्षमता यावर बोलून वेळ मारून नेली. आता या योग्य वेळेचे गणित जुळून येत आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि महिला मतदारांचा वाढता दबाव यामुळे सरकारवर दिलेले वचन पूर्ण करण्याचा राजकीय दबाव खूप वाढला आहे. पंधराशे रुपयांवरून एकवीसशे रुपये वाढवण्याचा निर्णय हा केवळ एक आर्थिक निर्णय नाही, तर ते निवडणुकीतील आश्वासन पूर्ण करण्याचा राजकीय मास्टर स्ट्रोक ठरू शकतो. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार आणि राजकीय वर्तुळात सुरू असलेल्या जोरदार चर्चांनुसार सरकार दिवाळीनंतर वितरित होणारा पुढील हप्ता एकवीसशे रुपयांचा करण्याची शक्यता सर्वाधिक आहे. म्हणजेच पुढील आठवड्यात जो हप्ता तुमच्या खात्यात जमा होणार आहे तो पंधराशे ऐवजी थेट एकवीसशे रुपयांचा असू शकतो.
जर तसा जी आर पुढील चार ते पाच दिवसात निघाला तर हे स्पष्ट होईल की सरकारने निवडणुकीच्या तोंडावर लाडक्या बहिणींना दिलेले वचन पूर्ण करण्याचा निर्णय घेतला आहे. हा निर्णय राज्यातील महिलांना केवळ आर्थिक आधारच देणार नाही, तर महायुतीसाठी निवडणुकीत महिलांचा विश्वास पुन्हा एकदा संपादन करण्याची गुरुकिल्ली ठरू शकतो. लाडकी बहीण योजनेतील ही वाढ केवळ महिलांच्या जीवनात बदल घडवणारी नाही, तर राज्याच्या अर्थव्यवस्थेवर परिणाम करणारी आहे. राज्यात जवळपास दोन कोटी महिला या योजनेच्या लाभार्थी आहेत. जर रक्कम पंधराशे वरून एकवीसशे रुपये केली तर दर महिन्याला राज्याच्या तिजोरीवर हजारो कोटी रुपयांचा अतिरिक्त भार पडेल. वर्षभरात हा आकडा खूप मोठा असतो. त्यामुळे राज्याची आर्थिक बाजू सांभाळत निवडणुकीचे समीकरण साधणे ही तारेवरची कसरत सरकारला करावी लागणार आहे. बघा, निवडणुकीत दिलेले आश्वासन पूर्ण करणे हे सत्ताधारी पक्षासाठी आवश्यक असते. आता निवडणुकीपूर्वी हे वचन पूर्ण केल्यास महिला मतदारांमध्ये सकारात्मक संदेश जाईल. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महिला मतदार निर्णायक भूमिका बजावतात. एकवीसशे रुपयांची घोषणा महिलांचा विश्वास अधिक मजबूत करेल. विरोधक वारंवार एकवीसशे रुपयांवरून सरकारला लक्ष्य करत आहेत. ही वाढ करून विरोधकांचा प्रमुख मुद्दा निकामी करता येईल. महिलांच्या हातातील पैसा वाढल्यास ग्रामीण आणि शहरी भागात छोटे उद्योगधंदे, बचत, उपभोग वाढतो. यामुळे अर्थव्यवस्थेलाही थोडी चालना मिळते. एकंदरीतच लाडकी बहीण योजनेच्या निमित्ताने राज्यात मोठी राजकीय आणि प्रशासकीय उलथापालथ होताना दिसत आहे. e KYC प्रक्रियेला तात्पुरता ब्रेक देण्याचा निर्णय असो किंवा पंधराशे रुपयांवरून एकवीसशे रुपये करण्याची चर्चा असो, या दोन्ही गोष्टी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि महिला मतदारांचे महत्त्व अधोरेखित करतात. आता सर्व लक्ष पुढील चार ते पाच दिवसात निघणाऱ्या शासन निर्णयाकडे लागले आहे. जर जी आरमध्ये एकवीसशे रुपयांची घोषणा झाली तर ही महाराष्ट्रातील कोट्यवधी महिलांसाठी खऱ्या अर्थाने दिवाळी भेट ठरेल. या सर्व घडामोडींवर आणि निर्णयांवर आमचे बारकाईने लक्ष असेल आणि जसा कोणताही अधिकृत निर्णय येईल तो आम्ही तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचू. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओमध्ये देण्यात आलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.